DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
तातडीनं शहरातील गृहप्रकल्पातील लिफ्टचं सुरक्षा ऑडिट करा, आमदार शंकर जगताप. शहरात वारंवार घडत असलेल्या लिफ्ट दुर्घटना घडत आहेत. गृहप्रकल्पांमधील उदवाहन लिफ्ट अपघातांबाबत तातडीनं कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आमदार शंकर जगताप यांनी महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाकडे निवेदनाद्वारे केली आहे. 2 ऑक्टोबर 2025 रोजी चोविसावाडी चऱ्होली येथील रामस्मृती सोसायटीमध्ये 12 वर्षांच्या अमय फडतरे ह्याचा दुर्दैवी मृत्यू लिफ्ट अपघातामुळे झाला. तसेच अनेक वेळा अशा दुर्घटना होत आहेत. त्यामुळे आमदार जगताप यांनी म्हटलं की, उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार लिफ्टची नियमित तपासणी न केल्यामुळे सातत्यानं प्राणहानी आणि गंभीर अपघात होत आहेत. वारंवार घडणाऱ्या या अपघातांकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करणे अत्यावश्यक आहे, असे आमदार जगताप यांनी सांगितले. तसेच याबाबत पुढील उपाययोजना तातडीनं राबवण्याची मागणीही जगताप यांनी केली आहे. शहरातील सर्व सोसायट्यांमधील लिफ्टची तपासणी करून प्रमाणित अहवाल सादर करावा. निकृष्ट व अप्रमाणित लिफ्ट त्वरित बंद करून शासनाच्या नियमावलीनुसार कारवाई करावी. नियमांचं पालन न करणाऱ्या बिल्डर, डेव्हलपर व सोसायटी व्यवस्थापनांवर दंडात्मक व कठोर कारवाई करावी. प्रत्येक सोसायटीमध्ये प्रशिक्षित लिफ्टमनची नियुक्ती सक्तीची करावी. लिफ्ट सुरक्षतेसंबंधी नागरिकांसाठी जनजागृती मोहीम राबवावी. पिंपरी चिंचवड शहरातील गृहप्रकल्पांमधील लिफ्टच्या सुरक्षा ऑडिटसाठी तातडीनं कारवाई करावी आणि केलेल्या कार्यवाहीची प्रत त्यांना मिळावी, अशी मागणी सुद्धा या निवेदनाच्या माध्यमातून आमदार जगताप यांनी केली आहे. नागरिकांच्या जीविताचा धोका निर्माण करणाऱ्या या घटनेकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज असल्याने संबंधित विभागांनी तातडीनं ठोस व काटेकोर कारवाई करावी, असं आमदार जगताप यांनी म्हटले आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.